नमस्कार, आज आपण करतोय खवा आणि तिळगुळाच्या वड्या. त्यासाठी आपण तीळ भाजून घेतो. पहिल्यांदा तीळ छान मंद आचेवर भाजून घ्यायचे. छान तडतडायला लागले की मग आपण सतत ढवळत राहायचे आणि ते काढून घ्यायचे. आता शेंगदाणे टाकतो आपण. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले असतात आमच्याकडे, तेच मी आता टाकून थोडे जास्त खमंग करून घेणार आहे, म्हणजे आपल्या तिळाच्या वडीला छान स्वाद येतो. छान भाजून झाले की थंड करून आपल्याला याचा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. थोडासा जाड म्हणजे जाडं भरडं ठेवायचं त्यामध्ये. तसंच तिळाची देखील आपल्याला छान पावडर करून घ्यायची आणि थोडे अख्खे तीळ ठेवायचे. आता शेंगदाणे काढून घेतले आणि आता आपण तूप टाकून घेतले. यामध्ये आता आपण एक वाटी खवा करून घेणार आहोत. खवा आपल्याला भाजून घेण्यासाठी तूप टाकलं होतं मी 1 चमचा. खवा लगेचच खूप पातळ होतो आणि फक्त तो सतत ढवळत राहायला पाहिजे. कढईला चिकटला किंवा मग तो करपला तर मग आपल्या पदार्थाचा स्वाद बदलतो. खवा पोळीसाठी जर जेवढा आपण खवा परततो अगदी तेवढाच आपल्याला त्याच रंगावर करून घ्यायचा आहे. कढई सोडेपर्यंत मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. पाहू शकता आता रंग बदलला आहे खव्याचा आणि आता कढई सोडायला सुरुवात केली खव्याने. मिश्रण आपलं जवळजवळ तयार होत आलं आहे. पूर्णपणे अगदी व्यवस्थित छान असा आपण पोळीसाठी करतो तसा कोरडा करून घ्यायचा आणि त्यात आता गूळ टाकायचा.
गूळ टाकल्यावर तो पुन्हा पातळ होतो. त्यात आता आपलं बाकीचं साहित्य मिक्स करून घ्यायचं. गूळ पूर्णपणे विरघळला पाहिजे आधी. पाहू शकता संपूर्ण गूळ आपला विरघळला आहे आणि कलर देखील किती छान आला पाहू शकता. एकही खडा नाही राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आपण. तिळाची पावडर जी आपण करून घेतली होती भाजलेल्या, त्यामध्ये अखंड तीळ देखील आहेत थोडे आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आपण. वेलची आणि जायफळची पावडर टाकली आहे. आता हे मिक्सिंग देखील आपण छान कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान गोळा तयार झाला की तो तूप लावलेल्या ताटलीवर आपण थापून घ्यायचा आहे. पाहू शकता मिश्रण आपलं कढई सोडायला सुरुवात झाली. इथे आपण तूप लावून घेतलं होतं थाळीला, तर त्यावर आपण हे मिक्सिंग काढून घेतलं आहे. छान अशा वड्या पाडायच्यात आपल्याला. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.